ह्या आपल्या समाजामध्ये शांतता निर्माण करण्याकरिता जर का कोणी पुढाकार घेत असेल तर निश्चितच आमचा त्याला पाठिंबा राहील आणि शांतता आपल्या राज्यामध्ये, देशामध्ये राहावी हाच सरकारचा नेहमी प्रयत्न राहिलेला आहे.
वारंवार, कारण की जे ऑपरेशन्स राबवले जात आहे नक्षलवाद्यांच्या विरोधात, त्यामुळे नक्षल चळवळ संपण्याच्या मार्गावर आहे, त्यामुळे नक्षलवादी असा डाव आखत असेल असं वाटतं.
नाही, जे कोणी ह्या राज्याची, देशाची शांतता भंग करण्याचा प्रयत्न करेल तर त्यांच्यावर निश्चितच कारवाई करण्यात येईल आणि योग्य ती सजा त्यांना त्या ठिकाणी देण्यात येईल. परंतु जर का कोणी शांततेच्या मार्गातून पुढे येण्याचा प्रयत्न करायचा असेल तर आम्ही त्याला पाठिंबा देऊ.
पंतप्रधान नरेंद्र मोदींचा वाढदिवस आज साजरा होतो आहे.
फाईल करायचं फाईल.
अनेक ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आहे, कसं म्हणा?
पूर्ण देशातल्या जनतेमध्ये एक वेगळ्या पद्धतीचा उत्साह आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या जन्मदिनाला घेऊन आहे. कारण आपण जर बघितलं की 2001 ते 2014 त्यांनी या 14 वर्षाच्या कालावधीमध्ये गुजरात राज्याला विकासाच्या एका वेगळ्या टप्प्यावर पोहोचवून ठेवलेलं होतं. त्याच्यानंतर 2014 पासून आज सतत तीनदा ह्या देशाचे पंतप्रधान होऊन त्यांनी देशाची देखील प्रगती मोठ्या प्रमाणावर केलेली आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये जे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चांगलं काम करणारे जे आपल्या भारत देशातले लोक आहे त्यांना देखील आदरणीय नरेंद्रभाईंनी त्या ठिकाणी प्रोत्साहन, ऊर्जा दिलेली आहे. त्याच्यामुळं साधारणतः संपूर्ण देशातल्या लोकांमध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे की त्यांच्या नेतृत्वात देशाने अजून पुढे त्या ठिकाणी जावं.
नवीन द्रुतगती मार्गाला मान्यता मिळालेली आहे. विदर्भाच्या विकासाला आणखी एक नवीन पाऊल जोडले आहे.
आपल्या विदर्भातले गडचिरोली असो, भंडारा असो, हे थोडे जे भौगोलिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या देखील त्या ठिकाणी विकासापासून थोडे दूर होते, त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्याकरता ह्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय Devendra Fadanvis साहेब, सन्माननीय Eknath Shinde साहेब, सन्माननीय अजितदादा यांनी पुढाकार घेऊन त्या ठिकाणी भंडारा ते गडचिरोली हा नवीन द्रुतगती मार्ग त्या ठिकाणी कालच्या कॅबिनेटमध्ये मंजूर केला. मी दोन्ही जिल्ह्यांच्या नागरिकांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
कुठेतरी त्यांच्यावर टीकाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर केलेली आहे, विरोधकांकडून केली जाते. काळा दिवसही म्हणून काँग्रेसकडून टीका केली जाते. वेगवेगळ्या विरोधकांनी वेगवेगळ्या पद्धतीने टीका केली.
मला असं वाटते आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या कालखंडामध्ये देशाने जी प्रगती केलेली आहे ही प्रगती काँग्रेसनं इतिहासामध्ये कधी केलेली नव्हती आणि करू शकणार नाही. ह्या फ्रस्ट्रेशन पायी येऊन त्यांनी अशा पद्धतीचं स्टेटमेंट त्या ठिकाणी दिलेलं असावं. परंतु देशाच्या प्रगतीकरिता आणि सर्व लोकांचा विश्वास त्या ठिकाणी एक घेऊन आपण देशाला एका वेगळ्या प्रगतीच्या मार्गावर नेऊ शकतो हा प्रयत्न नरेंद्रभाईंच्या माध्यमातून झालेला आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.